हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या मंगळवार 19 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक मोठा ट्विस्ट आलाय. मग नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna आणि दुष्यंत हे दोघे एका झोपडीजवळ येऊ लागतात, पण त्याच वेळेस दुष्यंत आणि krushnaला बिबट्याचा आवाज येतो. दुष्यंत चांगलाच घाबरतो. तेव्हा krushna त्याला म्हणते, तुम्ही एवढे मर्दासारखे मर्द आणि बिबट्याला घाबरताय का? दुष्यंत चिडून म्हणतो, हे नाही बोलायचं मर्द वगैरे, आणि मर्द असो किंवा कुणीही असो बिबट्याला घाबरणारच ना. मी काय शिकारी आहे का, किंवा त्या स्टोन एजमधला माणूस आहे जो भाला घेऊन फिरतोय? दिसला बिबट्या की केली शिकार, भाला फेकून मारला. बिबट्याला कुणीही घाबरतं, तू सुद्धा घाबरलीच होती ना? krushna हसू लागते. तेव्हा krushna आणि दुष्यंत या दोघांमध्ये यामधून सुद्धा बाचाबाची सुरू असते. krushnaला दुष्यंत म्हणतो, मी माझ्या गाडीत चांगला झोपलो असतो. तर krushna म्हणते, तुम्हाला लुटारूंनी लुटलं असतं ना तेव्हा तुम्हाला कळलं असतं. आणि हे दोघे पुन्हा एकदा या झोपडीकडे येऊ लागतात. तर दुसरीकडे जयकांत हा घरी परत येतो. पोलीस स्टेशनमधला हवालदार त्याला घरी आणून सोडतो आणि बाजाबाईला म्हणतो, तुमचा आदेश आम्ही पाळला, तुमच्या आदेशाला विरुद्ध आम्ही जाणार तरी कसे? बाजाबाई म्हणते, तुम्ही खूप भारी काम केलंय, आम्ही तुम्हाला लक्षात ठेवू. जयकांत इन्स्पेक्टरला म्हणतो, आम्हीही तुम्हाला लक्षात ठेवू. इन्स्पेक्टर तेथून निघून जातो. तर बाजाबाई विचारते, जयकांत बाळा आठवडाभर जेलात होता, चांगलं खायलाही मिळालं नसेल, हाल झाले असतील ना? जयकांत म्हणतो, हो, गळ्याच्या खाली घासच जात नव्हता. तर बाजाबाई म्हणते, आता मस्त आईच्या हातचं खा. जयकांत तेथून निघून जातो. बाजाबाई पुढचा विचार करू लागते. तर दुसरीकडे दुष्यंत आणि krushna हे झोपडीजवळ येतात, परंतु झोपडीमध्ये खूप घाण असते, धूळ असते. यावरून दुष्यंत चिडून म्हणतो, मी येथे झोपायचं का? मी बाजाबाईचा एकुलता एक लेक आहे. krushna चिडून म्हणते, मग जा तुमच्या तुमच्या गाडीत. दुष्यंत हा तिकडून जाऊ लागतो, परंतु बिबट्याच्या भीतीमुळे तो तेथेच थांबतो. तेवढ्यात krushnaला एक कंदील सापडतो आणि एक काडीपेटीही भेटते. krushna हा कंदील पेटवते, उजेड होतो, त्यामुळे तिला आनंद होतो. दुष्यंत म्हणतो, अशा जागी मी झोपायचंय का? येथे काहीच नाहीये. krushna ही त्याच्यावर चिडून म्हणते, आपल्याला फक्त 2 तास आराम करायचा आहे, जास्त वेळ नाही राहायचंय. दुष्यंत म्हणतो, मी नाही येथे थांबू शकत, आणि तो पुढे जाऊ लागतो. पण तेवढ्यात त्याच्या हातातील टॉर्चची बॅटरी संपते. krushna त्याच्यावर हसू लागते. दुष्यंत मागे येतो आणि म्हणतो, आता मला येथेच थांबावं लागेल, तुझ्यामुळे मला येथे यावं लागलं. krushna त्याला घाबरवते आणि बिबट्याचा आवाज काढते. दुष्यंत हा झोपडीमध्ये येतो, परंतु सगळीकडे धूळ असते. या धुळीचा आणि कोळ्यांच्या जाळ्याचा दुष्यंतला खूप त्रास होतो. दोघेही यावरूनच भांडत असतात. तर जयकांत हा जेवायला बसलेला असतो. सगळेजण जेवण करत असतात. दलपत तेथे येऊन सांगतो की त्या बटूक बाबांनी जे औषध दिलंय, गावकऱ्यांनी आपल्या जनावरांना ते खाऊ घातलंय.
त्यामुळे आढळराव चांगलेच खुश होतात आणि म्हणतात, बरं झालं बटुक बाबा चांगलाच चमत्कारी दिसतोय. बाळजाबाई चिडून म्हणते, सभा उधळली गेली म्हणून तुमचा आनंद गगनात मावत नाहीये. तसंही लायकी नसताना दोन वेळेचं घरात खायला मिळतंय ना, हा सुद्धा चमत्कारच आहे. आढळराव म्हणतात, आयत्या बिळावर नागोबा म्हणून इतक्या वर्ष राहिलं तो सुद्धा चमत्कारच म्हणायला हवा, मग काहीतरी गोड खायलाच पाहिजे, असं म्हणून ते खीर पिऊ लागतात. त्यामुळे बाळजाबाई चांगलीच चिडते. तर गौतमी सुद्धा खूप चिडलेली असते. ती म्हणते, या दुष्यंतचं मी काय करू, सकाळपासून त्याने मला एक कॉल केलेला नाहीये, मी इतके मेसेज पाठवले तर मेसेजसुद्धा पाहिला नाहीये, कोठे गेला असेल तो. मैत्रीण गौतमीला समजावून सांगते, तो कोठे अडकला असेल. तर गौतमी चिडून म्हणते, अडकून अडकून कोठे अडकणार, घरातच अडकला असेल ना, त्याने मला एकही कॉल केलेला नाहीये, हे मला काही आवडत नाहीये. तर मैत्रीण चिडून म्हणते, तुझं त्याच्यावर प्रेम आहे ना, एक दिवस त्याने फोन नाही केला म्हणजे प्रेम संपलं का, हे मला बिलकुल आवडत नाही. आणि ती रागारागाने तेथून निघून जाते. तर इकडे जयकांत बाळजाबाईला विचारतो, दुष्यंत कोठे? बाळजाबाई त्याला झालेला सगळा प्रकार सांगते की दुष्यंत हा झापडवाडीला गेलाय, त्याच्याबरोबर krushna सुद्धा आहे. हे ऐकून जयकांतच्या डोक्यात एक प्लॅन शिजतो आणि जयकांत म्हणतो, मी जातो माझ्या भावाला शोधायला, तोपर्यंत मी अन्नाचा एक कणसुद्धा खाणार नाही. आणि तो तेथून निघून जातो. आपला मुलगा आत्ता जेलातून घरी आलाय आणि बाळजाबाईने त्याला पुन्हा कामाला लावलं म्हणून मैनावती खूप चिडते. तर इकडे दुष्यंतचा बॉस हा गौतमीला विचारतो, काय झालं, तू एवढी टेन्शनमध्ये का आहेस, घरी का नाही गेलीस? गौतमी सांगते, बॉस मला काहीच कळत नाही, कधी कधी वाटतं सगळं ठीक आहे तर कधी कधी वाटतं काहीच ठीक नाहीये. गौतमी ही दुःखी आहे याचा फायदा बॉस उचलतो आणि चक्क तिच्या दोन्ही खांद्यावर हात ठेवून म्हणतो, तुला कधीही काहीही लागलं तरी मला सांग, अगदी मध्यरात्रीसुद्धा मी तुला मदत करायला तयार आहे. बॉसचं असं वागणं गौतमीने पहिल्या वेळेसच पाहिलेलं असतं आणि ती याबद्दलच विचार करू लागते. तर इकडे krushna ही दोन दगड घेऊन आग पेटवत असते. दुष्यंत विचारतो, आग कशाला पेटवतेस? krushna सांगते, आग अशी पेटवली ना मग कोणतंही जंगली जनावर येथे यायचं नाही, रात्रभर आपला निवांत झोपता येईल. दुष्यंत म्हणतो, हे तर मी तिसरी शिकलोय, असं दगडावर दगड घासून आग पेटवायची, आजच्या काळात कोण करतं असं, सकाळपर्यंत बसलीस ना तरी होणार नाही. पण krushna अगदी क्षणात आग पेटवते आणि म्हणते, झाली का सकाळ? दुष्यंत गप्प बसतो. krushnaला तो म्हणतो, आता या आगीची गरज नाही, पोटात आग लागलीये, खायला काहीतरी पाहिजे. तर krushna विचारते, दुपारी तुम्ही पंचपक्वानाचं जेवण खाल्लं ते सुद्धा तुम्ही ठेवलं नसेल, मग आता काय करणार? दुष्यंत म्हणतो, तू माझं पाणीसुद्धा त्या कोकरूला देऊन टाकलं, आता पाणीही नाही आणि जेवणही नाही, आता मला फास्ट होईल, तुझ्यामुळे उपवास होईल.
krushna ही एक माठ घेऊन पाणी आणायला जाऊ लागते. दुष्यंत चांगलाच घाबरतो. krushna त्याला म्हणते, तुम्ही येथेच थांबा त्या कोकरूबरोबर, मी पाणी घेऊन येते, आणि ती तेथून निघून जाते. दुष्यंत खूप घाबरलेला असतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंतवर लुटारूंची टोळी हल्ला करणार, तेव्हा दुष्यंत एखाद्या हिरोप्रमाणे त्यांची धुलाई करेल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.